नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपलं सर्वांचं स्वागत करतो. साधारण दोन महिन्यापूर्वी <clears throat> विदर्भातील टिपेश्वर अभयारण्यातून मजल दर मजल करत रामलिंग अभयारण्यात पोचलेला साडू हा वाघ अद्याप वन विभागाच्या हाती लागलेला नाही. प्रथम <clears throat> Tadoba अभयारण्यातील रॅपिड रेस्क्यू टीम आणि आता त्यानंतर पुणे येथील रेस्क्यू टीम यांच्याबरोबरच स्थानिक वन विभागातील कर्मचारी साडू वाघाचा शोध घेत फिरत आहेत. मात्र साडू अद्याप हाती लागलेला नाही. ताडोबा अभयारण्यातील रेस्क्यू टीमलाही साडू दोन वेळेस नजरेस पडला, पण साडूनं त्यांना चकवा देण्यात यश मिळवलं होतं. आता पुणे रेस्क्यू टीमलाही परवा रविवारी रात्री उशिरा तो रामलिंग मंदिराजवळ आढळला होता. तो दिसताच त्याच्या त्याला गुंगीचं इंजेक्शन देऊन बेशुद्ध करण्याचा प्रयत्न वन विभागानं केला. मात्र साडूला रेस्क्यू टीमची हालचाल लक्षात येताच अंधाराचा फायदा घेत तो तेथून निसटला आहे आणि त्यामुळं ग गनचं फायर फायरिंग करूनही साडू मात्र त्या <clears throat> गोळीच्या टप्प्यात आला नाही आणि तो तिथून निसटला आहे. साडू दोन तीन वेळेस ट्रॅप कॅमेराच्या कॅमेऱ्यात त्याची छबी उतरवली होती. सर्वात प्रथम तो एकोणीस डिसेंबरला ट्रॅप कॅमेराच्या छायाचित्रात दिसून आला होता आणि त्या त्याच्या त्याच्यावरून तो किमान पंधरा डिसेंबरपासून त्या आज तागायत रामलिंग अभयारण्यातच आहे. <clears throat> ही त्याला जी रेनगननं शूट केलं जातं त्यात तो वन्य प्राणी बेशुद्ध व्हावा हेच <clears throat> उद्दिष्ट असतं आणि मग तो बेशुद्ध झाला की त्याला वनविभाग पकडतो, पिंजऱ्यात टाकतो आणि मग त्याच्या स्थलांतराची प्रक्रिया पुढं सुरू होत असते. वैराग नजीकहून तो चोराखळीत आल्यापासून तो याच रामलिंग अभयारण्याच्याच ह्याच्यात वावरत आहे हे काल रविवारच्या गोष्टीहून स्पष्ट झालं आहे. चोराखळी येथील गाडवे यांचा बैलावर त्यानं जो हल्ला केला आणि बैल ठार केला होता त्याचं मांस आणून वन विभागानं अभयारण्याच्या ह्याच्यात टाकलं. वन विभागाला साडू हा वाघच येऊन त्यानं केलेली शिकार खाईल असं वाटत होतं, मात्र घडलं वेगळंच. हे टाकलेलं <clears throat> मांस बिबट्यानंच फस्त केल्याचं दिसून आलं. आता साडू मग आता त्याच्यावर केलेल्या बंदूक त्या बेश बेशुद्ध पाडणाऱ्या बंदुकीच्या गोळीला घाबरून पुढं कुठं सरकतो की परत त्याच भागात वावरतो, हे आता काही दिवसात आपल्याला कुठे कुठंतरी तो दिसला की आपल्याला कळ कळणार आहे. मात्र याबाबत वन विभाग काहीच माहिती देत नाही आहे आणि त्यामुळं वन विभागाला नेमकं चाललं आहे काय असा प्रश्न धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील जनतेला पडला आहे हे मात्र निश्चित. आणि हे हे शंकेचं निरसन करणं करण्याचं काम वन विभागाचं आहे हे मात्र तेवढंच खरं. धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी सोमवारी राज्य सरकारच्या सरकारची जी विविध आर्थिक विकास महामंडळं आहेत त्यांच्या बाब बाबतीची एक आढावा बैठक घेतली होती. या बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे आणि आर्थिक विकास महामंड विविध आर्थिक विकास महामंडळाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी अनेक लाभार्थी पण आणि ज्यांनी या याच्याकडे अर्ज केले ते पण उपस्थित होते. आणि यात मग सर्व आर्थिक विकास महामंडळांच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना लोकांची अडवणूक होणार नाही, त्यांची प्रकरणं लागलीच मार्गी लागतील याची काळजी सर्वांनी घ्यावी असं स्पष्ट निर्देश दिले. जिल्हाधिकाऱ्यांनी पण हयगय करू नका, कामं तातडीनं मार्गी लावा असेच आदेश दिले होते. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.